नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून एकात्मिक आदिवासी प्रकल्प नामांकित इंग्रजी माध्यमाच्या शाळेत इयत्ता पहिलीसाठी प्रवेश अर्ज भरणे सुरू झाले आहेत. इंग्रजी माध्यमाच्या शाळेत प्रवेशासाठी अर्ज कुठून घ्यायचे आणि शेवटची तारीख काय असेल अर्ज करण्याची आणि कोणकोणते कागदपत्र अर्जासोबत सबमिट करायचे आणि वयाची क- अट काय असेल हे सर्व डिटेल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. अशीच नवनवीन व्हिडिओची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. व्हिडिओला स्किप करू नका. इंग्रजी माध्यमाच्या शाळेत इयत्ता पहिलीसाठी प्रवेशासाठी अर्ज कुठून घ्यायचे ते आपल्याला डिटेलमध्ये बघायचे. चला तर आपण व्हिडिओ स्टार्ट करू. व्हिडिओला स्किप करू नका, सर्व माहिती आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. इंग्रजी माध्यमाच्या निवासी शाळेत प्रवेश प्रवेशासाठी अर्ज करावा. प्रकल्प धुळे प्रवेश अर्ज वाटप करण्याचे सुरू झाले आहेत आणि अर्ज किती तारखेपर्यंत आपल्याला सबमिट करायचं आणि कोणकोणते कागदपत्र सबमिट करायचं, वयाची अट काय देण्यात आले ते आपल्याला पुढे बघायचं आहे. एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प धुळे अंतर्गत धुळे साक्री, धुळे साक्री, शिरपूर, शिंदखेडा तालुक्यातील अनुसूचित जमातीच्या विद्यार्थ्यांना दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षात शहरातील इंग्रजी म- नामांकित निवासी शाळेत पहिलीच्या वर्गात प्रवेशासाठी एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत अर्ज सादर करण्याचे आवाहन एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प धुळे प्रकल्प अधिकारी प्रमोद पाटील यांनी एका प्रसिद्ध पत्रा पत्रकान्वये केले आहेत. एका एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प धुळे यांच्या कार्यक्षेत्रातील धुळे, साक्री, शिरपूर, शिंदखेडा तालुक्यातील राहणाऱ्या अनुसूचित जमातीच्या विद्यार्थ्याकडून प्रवेश अर्ज मागवण्यात येत आहे. इयत्ता पहिलीसाठी प्रवेश अर्ज एकात्मिक आदिविक आदिवासी विकास प्रकल्प धुळे, प्लाट नंबर चोवीस, बडगुजर प्लाट, राम सर्जिकल हॉस्पिटल शेजारी, ऐंशी फूट रोड, धुळे येथे सात ते पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत अर्ज वाटप करण्यात येणार आहेत. अर्ज किती तारखेपर्यंत अर्ज वाटप करण्यात येणार आहेत? तर बघा, सात ते पंचवीस एप्रिलपासून, सात तारखेपासून तर पंचवीस एप्रिलपासून अर्ज वाटप करण्याची तारीख देण्यात आले. दोन हजार पंचवीसपर्यंत अर्ज वाटप करण्यात येईल. अर्ज विना मूल्य मिळतील. तर बघा, तुम्हाला अर्ज घेताना कुठलेही पैसे त्या ठिकाणी द्यायचे नाही, विनामूल्य अर्ज मिळतील. परिपूर्ण भरलेले प्रवेश अर्ज एकवीस ते एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय धुळे येथे स्वीकारण्यात येतील.
तर बघा, आपल्याला जे अर्ज आपण इयत्ता पहिलीसाठी अर्ज आपण सर्व फिलअप केलं असेल ऑफलाईन आणि ते अर्ज आपल्याला कोणत्या तारखेपर्यंत तर कोणत्या तारीखपर्यंत आपल्याला त्या ठिकाणी सबमिट करायचं आहे, एकवीस तारीख तर एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत आपल्याला ते अर्ज सबमिट करायचे आहे. धुळे येथे स्वीकारण्यात येतील, त्यानंतर आलेले अर्ज स्वीकारले जाणार नाही. तर बघा, ज्या ठिकाणी आता सध्या डेट देण्यात आले एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्हाला अर्ज सादर करायचा आहे. एकोणतीस तीस तारीख आल्यानंतर तुमचा अर्ज त्या ठिकाणी स्वीकारण्यात येणार नाही. प्रवेश प्रवेशासाठी विद्यार्थी अनुसूचित जमातीचा असावा. तर बघा, फक्त कोणत्या कॅटेगरीचा अनुसूचित जातीचा अर्जदार असावा. आई, वडील किंवा विद्यार्थी यापै यापैकी सक्षम अधिकाऱ्यांनी दिलेल्या अनुसूचित जमातीच्या दाखल्याची साक्षीकृत प्रत सादर करावी. तर बघा, या ठिकाणी काय म्हटलंय, आई, वडील किंवा विद्यार्थी यापैकी सक्षम अधिकाऱ्यांनी दिलेल्या अनुसूचित जमातीच्या दाखल्याची साक्षीकृत प्रत सादर करावी. तर बघा, या ठिकाणी तुम्हाला कास्टसुद्धा आई व आई आई किंवा वडील किंवा स्वतः विद्यार्थ्यांचं तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट असेल ते तुम्हाला काय करायचं आहे त्या ठिकाणी कास्टसुद्धा सबमिट करायचं आहे. जर विद्यार्थी दारिद्र्यरेषेखालील असेल तर त्या संबंधीच्या यादीतील अनुक्रमांक नमूद करावा. तर बघा, विद्यार्थी जर दारिद्र्यरेषेखालील असेल तर तुम्हाला त्या संबंधी यादीतील अनुक्रमांक क्रमांक नमूद करायचा आहे. मुलांच्या पालकांचे वार्षिक उत्पन्न एक लाखापेक्षा जास्त नसावे. तर बघा, वडिलांचं उत्पन्न एक लाखापेक्षा जास्त नसावे. जास्त असेल तर तुम्ही या ठिकाणी अपात्र ठरणार ठरवण्यात येणार आहेत. तर वडिलांचं उत्पन्न एक लाखापेक्षा कमी असेल तेव्हाच तुम्ही या ठिकाणी अर्ज भरायचा आहे. इयत्ता पहिलीमध्ये प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांचे वय, बघा हा इम्पॉर्टंट मुद्दा असतो. या ठिकाणी वयाचं अट देण्यात आले. इयत्ता पहिलीमध्ये प्रवेश घेण्या घेणाऱ्या विद्यार्थ्यांचे वय एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सहा वर्षे पूर्ण असावेत. बघा, एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सहा वर्षे पूर्ण असावे. विद्यार्थ्यांचा जन्म एक जुलै दोन हजार अठरा. बघा, विद्यार्थ्यांचं जन्मतारीख काय असेल, जन्म केव्हा झाला असेल, एक जुलै दोन हजार अठरामध्ये जन्म झाला असेल आणि एकतीस डिसेंबर दोन हजार एकोणावीस दरम्यान झालेला असावा. तर बघा, या अठरा ते एकोणावीसमध्ये जो ज्या विद्यार्थ्यांचा जन्म झाला असेल तेच विद्यार्थी या ठिकाणी अर्ज भरू शकणार आहेत, कारण त्यांची वय सहा वर्षे पूर्ण होत आहेत. अर्जासोबत दोन पासपोर्ट पासपोर्ट फोटो आणि जन्मतारखेचा पुरावा त्या ठिकाणी अर्जासोबत जोडायचा आहे.
म्हणून ग्रामसेवकांचा दाखला जोडण्यात यावा. तर बघा, तुम्हाला पुरावा, जन्मतारखेचा पुरावा आणि तुम्हाला आणखी पुरावा जोडाय जोडायचा असेल तर ग्रामसेवकाचा दाखलासुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी अर्जासोबत जोडायचा आहे. अर्जासोबत विद्यार्थ्याची आधार कार्डची छायांकित प्रत आणि विद्यार्थ्यांचे पालक शासकीय निमशासकीय नोकरदार नसावे. तर बघा, या ठिकाणी काय म्हटलं आहे, विद्यार्थ्यांचे पालक शासकीय निमशासकीय नोकरदार नसावेत. आदिम जमातीच्या तसेच विधवा, घटस्फोटित, निराधार, परित्यक्त्या व दारिद्र्य रेषेखालील कुटुंबातील अनुसूचित जमातीच्या विद्यार्थ्यांची प्राधान्याने निवडणूक निव निवड निवड करून त्यांना नामांकित शाळेमध्ये प्रवेश देण्यात येईल. यासाठी संबंधित दाखल्याची छायांकित प्रत जोडावी. एकदा निवड झालेल्या विद्यार्थ्यांची कोणत्याही परिस्थितीत शाळा बदलता येणार नाही. तर बघा, ज्या विद्यार्थ्यांची निवड झाली असेल आणि त्या ज्या शाळेमध्ये निवड झाली असेल त्याच शाळेमध्ये त्यांना त्या ठिकाणी ॲडमिशन प्रवेश घ्यावा लागेल. अदरवाईज ते तुम्हाला त्या ठिकाणी शाळा बदलता येणार नाही. याबाबत संबंधित पालकांनी अर्जासोबत लेखी हमीपत्र जोडणे. तर बघा, तुम्हाला काय करायचं आहे, या या अर्जासोबत काय जोडायचं, पालकांनी अर्जासोबत लेखी हमीपत्रसुद्धा या ठिकाणी अर्जासोबत जोडायचं आहे, अनिवार्य असेल. खोटी माहिती अथवा बनावट दस्तावेज सादर केल्यास प्रवेशास पात्र विद्यार्थ्यांचा प्रवेश रद्द करून संबंधित पालकावर कारवाई पात्र राहील. अटी व शर्तीनुसार जेवढ्या जागा मंजूर होतील तेवढ्याच जागावर विद्यार्थ्यांची निवड प्रवेश देण्यात येईल. प्रवेश अर्ज परिपूर्ण भरून एकोणतीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी जमा करावेत. अर्ज पूर परिपूर्ण भरून तुम्हाला काय करायचं आहे, एकोणतीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी तुम्हाला जमा करायचं आहे. ऑफलाईन ॲप्लिकेशन कसं फिलअप करायचं तेही व्हिडिओ मी नेक्स्ट या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी अर्ज भरून दाखवणार आहेत. तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सबस्क्राईब आणि बेल आयकॉन प्रेस करून ठेवा. जसं मी ऑफलाईन ॲप्लिकेशन कसं फिलअप करायचं ते तुम्हाला दाखवेल, त्याच पद्धतीने तुम्हाला अर्ज फिलअप करायचा आहे. बघा, कुठे मिस्टेक केली तर तुमचा अर्ज त्या ठिकाणी बाद होऊ शकतो. तर व्यवस्थित ऑफलाईन अर्ज भरायचा आहे. प्रवेशासाठी जिल्ह्यातील जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी प्रवेशासाठी प्रवेशाचा लाभ घ्यावा. अर्ज वाटप करण्याची तारीख आहे सात एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत अर्ज वाटप करण्याची सुरुवात झाली. म्हणजे आज सात चार दोन हजार पंचवीसला अर्ज वाटप करण्याची सुरुवात झाली आणि शेवटची तारीख काय असेल, पंचवीस चार दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्हाला अर्ज घेता येणार आहेत. आणि तुम्हाला अर्ज सबमिट करण्याची तारीख काय देण्यात आली, एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्हाला अर्ज सबमिट करायचे आहेत. आता अर्जसोबत काय काय आपल्याला जोडायचं आहे ते तुम्हाला मी व्यवस्थित एक्सप्लेन करून दिले आहेत. अर्जदारांचं काय असेल, आधार कार्ड असेल, नंतर त्याचं कास्ट सर्टिफिकेट असेल, कास्ट सर्टिफिकेट नसेल तर आई असेल त्यांचं कास्ट सर्टिफिकेटसुद्धा चालेल त्या ठिकाणी, किंवा वडिलांचं असेल तर वडिलांचंही, आणि खास करून वडिलांचे इन्कम इन्कम सर्टिफिकेटसुद्धा जोडायचं आहे. इन्कम सर्टिफिकेट जोडावंच लागेल, कारण या ठिकाणी एक लाखापेक्षा जास्त उत्पन्न असेल आ तर त्या ठिकाणी अर्ज तुम्हाला सबमिट करता येणार आहे. सबमिट केला तरी तुमचा अर्ज त्या ठिकाणी रिजेक्ट होऊ रिजेक्शन होऊन जाणार आहे. तर तुम्हाला काय करायचं, इन्कम सर्टिफिकेट काढायचं आहे आणि तुम्हाला पुरावा म्हणून ग्रामसेवक दाखलासुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी जोडायचं आहे. हे डॉक्युमेंट अर्जासोबत जोडायचं आहे. या पद्धतीने तुम्हाला अर्ज कसे भरायचं तेही मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहेत. कोणकोणते डॉक्युमेंट, आधार कार्ड, वडिलांचं कास्ट किंवा मुलांचं कास्ट किंवा आईंचं कास्ट जे असेल ते एक कास्ट जोडायचं आहे. नंतर इन्कम सर्टिफिकेट जोडायचं आहे, पुरावा म्हणून तुम्हाला ग्रामसेवक दाखला जोडायचा आहे. या पद्धतीने डॉक्युमेंट तुम्हाला जोडायचं आहे. खास करून तुम्हाला बघा, वडिलांचं एक आधार कार्डसुद्धा तुम्ही एक झेरॉक्स काढून जोडून द्यायचं आहे त्या पद्धतीने तुम्हाला. आणि खास करून अर्जदारांचं जन्मदाखला जन्मदाखला हे कंपल्सरी असेल, जन्मदाखला जोडावा लागेल. आणि अठरा ते एकोणावीसपर्यंत ज्या विद्यार्थ्यांचा जन्म झाला असेल तेच विद्यार्थी या ठिकाणी अर्ज भरू शकणार आहेत, कारण त्यांची वय सहा वर्ष कंप्लीट होत आहे. अदरवाईज त्यांची जन्म डेटमध्ये त्याच्यात कमी जा कमी असेल, एक मंथ किंवा दोन मंथ कमी असेल तरीसुद्धा त्या ठिकाणी तुमचा अर्ज रद्द होणार आहेत. या पद्धतीने तुम्हाला अर्ज भरता येणार आहे. आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा आणि तुम्हाला ऑफलाईन अर्ज कसं फिलअप करायचं तेही बघायचं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करा. मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला ऑफलाईन अर्ज कसे फिलअप करायचं ते तुम्हाला मी दाखवणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.